नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. आणि आज सकाळी सकाळी मी गेली होती अर्णवच्या स्कूलमध्ये. आज ओपन हाऊस डे होता, तर तिकडून येता येता छान असा फ्रेश फ्रेश भाजीपाला घेऊन आलेली आहे. आणि आता खूपच जास्त थंडी पडत आहे, त्यामुळे पोर्चमध्ये ना इथे छान अशी ऊन पडते, त्यामुळे इथेच आता मी म्हटलं आज जे भाजीला बनवते ते सगळं इथेच निवडून घेते आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून देते. तर छान फ्रेश फ्रेश भाजीपाला मला आत्ता सकाळी सकाळी मिळालेला आहे, बघू शकता. तर आता मी तुरीचे शेंगा आणलेले आहे, कारण आता जास्तीत जास्त विदर्भामध्ये सोलेच बनतात. तुमच्याकडे बनतात का नक्कीच कमेंट करून सांगा. तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला खरंच विसरत जाऊ नका. व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मेथीसुद्धा बाजारात आलेली आहे, तर छान अशी मेथी वगैरे घेऊन आली मी. आणि आता अशी मेथी व्यवस्थित तोडलेली असली की आपल्याला जेव्हाही कोणत्याही भाजीमध्ये किंवा खायला वेळेवर अगदी घेता येते, म्हणून मी व्यवस्थित त्याला तोडून डब्यामध्ये स्टोअर करून ठेवत असते. तर आज झाडांना वगैरे काही पाणी द्यायचं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आरामात भाजी वगैरे कट करून घेते मी इथे. आणि त्यानंतर बघू शकता इथे छान अशी ऊन पडलेली आहे आणि आता थंडी असल्यामुळे झाडांना पाणी द्यायचं कामसुद्धा जास्त पडत नाही आहे. तर पोर्चमध्येच मी सकाळी सकाळी पाणी वगैरे टाकून देते. आणि आज मला स्कूलमध्ये जायचं होतं, म्हणून मग मी पटपट सगळी कामे आवरून घेतलेली आहे सकाळीच. आता फक्त माझा स्वयंपाक बाकी होता. आणि आज एक सुमितला म्हणजे बरेच दिवसापासून एक गोष्ट घ्यायची होती, तर तेच आज घ्यायला जायचं होतं, ते तुम्हाला पुढे सांगतेच मी. तर बघू शकता आता मस्त अशी मेथी पण माझी कट करून झालेली आहे. आणि हा जो समजा भाजीपाल्यांचा सगळा जो छिलके वगैरे हे सगळे निघतात, तर हे मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की हे अजिबात मी वेस्ट जाऊ देत नाही. तर आमच्याच घरी ज्या म्हशी गाई आहेत त्यांना मी देत असते. आणि मला दळणसुद्धा आणायचं होतं, म्हणून मी इथे आता गहू पण पोर्चमध्येच टाकलेले आहे. त्यानंतर लगेच मग स्वयंपाकाला लागली. इथे मी आता तुरीचे दाणे वगैरे भाजून घेते आहे. मला सोल्याची भाजी बनवायची होती आणि आजसुद्धा भरपूर दूध उरलेलं होतं. तिथे बघा मी कॅनमध्येच टाकलेलं आहे दूध. आणि आता दाणे वगैरे भाजून झालेले आहे माझे. चला आज वेगळ्या पद्धतीने तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर दरवेळनं मी साधीच म्हणजे अगदी त्याच्यामध्ये टमाटर, लसूण आणि कांदा असेच पदार्थ असेच हे असतात. पण आज ना त्याच्यामध्ये मला मेथी टाकून करायचं होतं. तर चला म्हटलं तुमच्यासोबत नवीन रेसिपीसुद्धा शेअर होईल आणि त्याची टेस्ट कशी लागते हे सुद्धा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. तर मी पण फर्स्ट टाईमच करते आहे. तर इथे मी आता थोडंसं लसूण आणि हिरव्या मिरच्या. तर इथे बघा, नजर हटी आणि दुर्घटना घटी अशासारखं माझ्यासोबत नेहमीच होतं. तुमच्यासोबत होतं का नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता मी तिकडे फक्त 2च सेकंदासाठी गेलेली. तर इथे आता दूध गेलं पूर्ण पूर्ण म्हणजे थोडंसं, आणि पण गॅस खराब झाला याचं दुःख जास्त आहे. आणि त्यानंतर बघा आता इथे मस्त मिरच्या झालेल्या आहे माझ्या भाजून. आणि इथे मी आता मिक्सरलासुद्धा दाणे काढून घेतलेले आहे आणि छान असं भरपूर कांदा टमाटर टाकून मस्त मी आता होऊ देत आहे. आणि हे झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी मेथी ॲड करते. तर आता मेथी कोणत्याही भाजीमध्ये फिट होते, आलूची भाजी असो, वांग्याची भाजी असो किंवा अदर कोणती भाजी असो किंवा मग नुसतं मेथीचीच भाजी असो, तर या सीझनला खूपच छान लागते. तर इथे बघा आता मी मेथी मस्त बारीक कट करून घेतली आणि याच्यामध्ये ॲड केलेली आहे. याला मी आता 5 ते 10 मिनटं छान असं लो फ्लेमवर होऊ देणार आहे, कारण त्याला पण भरपूर असं पाणी सुटतं. आणि थोडंसं मी आधीच मीठ टाकून दिलेलं आहे, म्हणजे त्याला त्याचा कडवटपणा कमी होतो. तर आता याला होऊ देत आहे. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला खरंच विसरत जाऊ नका, कारण खूप जास्त मेहनतीने हे व्हिडिओ बनवले जातात आणि एडिटिंग प्लस बाकीची घरची कामे आणि माझे शूट ना, स्पेशली तुम्हाला सांगते की माझे शूट मी स्वतःच करते, दुसरं माझा मोबाईल पकडायला कोणीच राहत नाही. तर अशा पद्धतीने व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आपली मेथीसुद्धा छान अशी झालेली आहे. आता इथे मी त्याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे. आता मी हिरव्या मिरच्या असल्या कारणाने आता मिरची पावडर टाकण्याची गरज काही नव्हती, म्हणून बघा इथे मी आता आपण आपलं जे दाण्याचं वाटण होतं ते टाकून घेतली आहे. त्यानंतर संपूर्ण दाण्याचं वाटण मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला पण आता मी थोडा वेळ छान असं होऊ देणार आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी ॲड करते, कारण ते दाणे अगदी त्याच्यामध्ये मस्त दाण्याचं कूट त्याच्यामध्ये झाला की मग ते शिजून जाईल छान. तर इथे बघा मी काल ना बिट्ट्या केल्या होत्या, तर भरपूर अशा झाल्या होत्या, तर मला खूप जास्त वाटल्या त्या, तर त्याच मी काही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेल्या बघू शकता, जे की फक्त बॉईल केलेल्या होत्या, म्हणजे वाफलेल्या होत्या. तर बघू शकता तुम्ही. तर याचं ना छान असं बारीक कट करून आता याच्यामध्ये भरपूर असे इन्ग्रेडियंट्स टाकलेले मी, म्हणजे जसं की ओवा, तीळ आणि सोफ टाकली, तर असं भरपूर टाकून ते मी केलेले होते. तर ते तसेसुद्धा वाफवलेले खायला खूप टेस्टी लागत होते. तर इथे मी आता मस्त असं आपलं वाटण झाल्यानंतर पाणी ॲड केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आता मस्त पाणी ॲड केल्यानंतर छान असा रस्सा झालेला आहे त्याला. आणि या भाजीला ना भरपूर असा रस्सा करावा लागतं, कारण आपण जर अगदी कमी पाणी टाकलं तर थोड्या वेळातच ते खूप अशी घट्ट येऊन जाते भाजी आणि घट्ट भाजी काही तेवढी खायला चांगली लागत नाही. आणि याच भाजीसोबत भाकर किंवा मग भात खूप जास्त टेस्टी लागतो, तर तो कंपल्सरी हवाच असतो. तर मी सुद्धा भात बनवला आणि इथे मी आता याच्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर मी विलायची पूड टाकलेली आहे आणि आता हे सगळं बारीक करून टाकलेले आहे. तर खूप छान लागतं आणि गोड केलं त्यामुळे त्याला इतकी छान टेस्ट आलेली होती. तर बघू शकता तुम्ही, आता याला मी छान असं होऊ देणार आहे आणि फायनल दाखवणारच आहे तुम्हाला. आणि मुलांना पण खूप जास्त आवडलं होतं आणि फर्स्ट टाईमच मी असं काही ट्राय केलेलं होतं, पण खरंच खूप छान लागत होतं. तर आता हे जवळपास झालेलं आहे आणि लगेच झाल्या झाल्या मी जेव्हा मुलांना दिलं तर खरंच त्यांना खूप जास्त आवडलं आणि लवकरच ते फिनिशसुद्धा झालं आणि अगदी 5 ते 10 मिनिटात रेडीसुद्धा झालेलं होतं. त्यानंतर आपली भाजीसुद्धा रेडी झालेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि थोडी पातळशीच केलेली आहे मी. त्यानंतर मग माझ्याकडे ना तेलाच्या कॅनीसुद्धा जमा झालेल्या होत्या बऱ्याच दिवसापासून. चला म्हटलं आज थोडासा वेळ आहे तर याला छान कट करून घेते. तर याला मग त्याच्यानंतर मग मी कट करून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर मला कलरसुद्धा करायचा होता. तर मी अगोदरच्या दिवशीच याला ब्ल्यू कलर दिलेला. तर बघू शकता आता त्याच्यामध्ये अगदी मातीसुद्धा टाकायची राहिलेली आहे. तर छान कट करून घेतल्या आणि कलरसुद्धा करून घेतलं त्याला. आता बस माती टाकून नवीन प्लांट्स मी आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि छोटंसं माझं हे मिनी गार्डन तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर मी याच्या आधी तुम्हाला म्हटलं होतं की आज सुमितला एक सरप्राईज द्यायचं होतं. तर बघा मी आता फिश पॉट घ्यायला आलेली आहे शॉपमध्ये. तर खूप छान छान असे फिश पॉट होते, पण तेवढेच कॉस्टली होते. म्हणून आता तुम्हाला दाखवते मी की नेमकं आम्ही कोणतं घेतलेलं आहे. तर इतकं मोठं तर नाही, पण छोट्या साईजचंच आम्ही घेतलेलं आहे. आणि आवडले होते मला भरपूर, पण याची किंमत खूपच जास्त सांगत होते. तर चला म्हटलं आपण छोट्याने सुरुवात करायची, त्यानंतर मग एक दिवस मोठं नक्कीच घेऊ. तर जवळपास मला सगळेच आवडले होते, पण 5,000च्या समोरच सगळे होते. त्यानंतर मग आम्ही एक फायनल केलं आणि त्याचेसुद्धा रेट भरपूरच होते. जवळपास हे 1650ला होतं. त्यानंतर मग आम्ही हेच घरी घेऊन आलेलो. तर बघू शकता तुम्ही आत्ता. आणि त्याच्या आधी मी साईडचं तुमच्यासोबत शेअर केलेलंच होतं जे घेतलेलं होतं मी. तर इथे आता आम्ही सेटअप करत आहे याचा. तर ही आम्हाला 1500ला पडलेला आहे. तर कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तीन पेअर असे फिशसुद्धा मिळालेले आहे. तर ह्याच आता मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे. आता नवीन वस्तू घरी आली की त्याची पूजा तर नक्कीच व्हायलाच पाहिजे. तर मी यालासुद्धा कुंकू लावून घेतलेला आहे आणि स्टडी टेबल आणला होता तर त्यालासुद्धा, म्हणजे कोणत्याही गोष्टीची आपण सुरुवातीलाच त्याचं स्वागत चांगल्या प्रकारे केलं तर ते आपल्या घरी म्हणजे सेट होऊन जातं. तर बघू शकता, आता इथे फिश टाकून दिलेले आहे आणि हे आपलं फिश पॉट झालेलं आहे आत्ता कंप्लीट. तर कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून द्या. तर चला मग भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करून द्या आणि आवडला असेल आजचा व्हिडिओ तर लाईकसुद्धा करून द्या. बाय.